बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा निमित्ताने येवला शहरातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज तसेच विठ्ठल रुक्मिणीचा सजीव देखावा हे प्रमुख आकर्षण ठरले. पालखी मिरवणुकीची सुरुवात संत नामदेव महाराजांच्या मंदिरातून करण्यात आली. टाळ मृदुंग, अभंगवाणी, भजन आणि कीर्तनाच्या सुरांनी संपूर्ण शहर दुमदुमले गेले होते. पालखी सजवण्यासाठी फुलांच्या आरास, विद्युत रोषणाई करण्यात आली होती. हजारोंच्या संख्येने भाविकांनी सहभाग घेत संत नामदेव महाराजांना अभिवादन केले. शहरातील विविध भागातून पालखी मार्गक्रमण करत असताना ठिकठिकाणी पुष्पवृष्टी, आरती आणि स्वागताची रेलचेल पाहायला मिळाली. पालखी पुन्हा मंदिरात आगमन होऊन दहीहंडी झाल्यानंतर महाआरती व प्रसाद वाटपाने कार्यक्रमाची सांगता झाली.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री संत नामदेव महाराज यांच्या 675व्या समाधी सोहळ्यानिमित्त येवले शहरातून श्री संत नामदेव शिंपी समाज येवला यांच्या वतीने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नामदेव महाराज, विठ्ठल रुक्माई, जनाबाई, ज्ञानेश्वर माऊली यांचा सजीव देखावा आम्ही या मिरवणुकीमध्ये साजरा केलेला आहे. मिरवणुकीनंतर शिंपी गल्ली येथे श्री नामदेव विठ्ठल मंदिरामध्ये दहीहंडीचा एक मोठा उत्सव होत राहतो, तो पण यावर्षी होणार आहे. दहीहंडीच्या उत्सवानंतर काल्याचा प्रसाद वाटप केला जातो आणि महाप्रसादाचा पण वाटप राहते.